विश्रामबागमध्ये मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याने विषारी औषध पिऊन सुशील सुभाष कदम वय बत्तीस या युवकाने आत्महत्या केली. या प्रकरणी सुनंदा सुभाष कदम वय पंचावन्न राहणार शंभर फुटी road, Yogiraj apartment, flat number दोन, विश्रामबाग, सांगली यांच्या फिर्यादीवरून मयत सुशील यांची पत्नी स्नेहल सुशील कदम, पत्नीचा भाऊ सागर भानुदास निकम, पत्नीचा मामा चंद्रकांत भोईटे आणि संतोष भोईटे या चौघांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी यांचा मुलगा मयत सुशील आणि स्नेहल हे दोघे पती पत्नी आहेत. संशयित आरोपी यांनी सुशील याचे संसारात विघ्न आणून त्यांना वेळोवेळी मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. हा त्रास सुशील यास तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून देऊन सुशील यास आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. अखेर सुशील यांनी सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता राहते घरी विषारी औषध पिऊन स्वतःचे आयुष्य संपवलेले आहे. म्हणून फिर्यादीच्या तक्रारीवरून चौघांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात नऊ मे रोजी सायंकाळी साडेसहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.